किरकोळ कारणावरून खून करणाऱ्या भिकाऱ्याला काही तासातच स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, दिनांक तेरा ते चौदा मार्च रोजी मध्यरात्री एका अज्ञात आरोपीनं चहा टपरीसमोर फुटवा फुटपाथवर झोपलेल्या एका अनोळखी इसमाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे शिवाजीनगर इथं अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर खुनाचा तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून करण्यात येत होता. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन करून तात्काळ तपासाची सूत्रे हलवण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काही तासातच अनोळखी मयताची ओळख पटवून तसेच गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे चहाच्या टपरीसमोर फुटपाथवर झोपलेल्या अज्ञात इसमाच्या डोक्यात दगड मारून खून केलेल्या आरोपीला क्रीडा संकुलच्या गेट समोरून चौदा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जेरबंद केलेला असून नमूद आरोपीचं नाव देवीदास शेषेराव सोनकांबळे, वय वर्ष चोपन्न, राहणार खाडगाव रोड, प्रकाशनगर, चंद्रोदय कॉलनी रोड क्रमांक पाच, लातूर असा असून तो दिवसभर भिक्षा मागून खातो. दुपारी तंबाखू घेण्या देण्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादाचा राग मनात धरून नमूद मध्यरात्री झोपलेल्या चहाच्या टपरीसमोर इसमानं प्रकाश शिवाजी भडके, वयवर्ष अठ्ठावन्न, खाडगाव रोड, लातूर याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचं कबूल केलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काही तासातच दिवसभर भिक्षा मागून खाणाऱ्या व किरकोळ कारणावरून खून करणाऱ्या नमूद आरोपीला काही तासातच जेरबंद केला असून पुढील कार्यवाहीकरता पोलीस ठाणे शिवाजीनगर यांच्या ताब्यात देण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण करत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखाली पथकामधील पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार सिद्धेश्वर जाधव, सुधीर कोळसुरे, राजेश कंचे, मोहन सुरवसे, सूर्यकांत कलमे, प्रदीप स्वामी, विनोद चलवाड, सचिन मुंडे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.